इकडे पुण्याच्या आंतरराष्ट्रीय ड्रग रॅकेटचं कनेक्शन हे पंजाब व्हाया इंग्लंड असं असल्याचं समोर येत आहे. ड्रग रॅकेटचा मास्टरमाइंड हा मूळचा पंजाब प्रांतातील असल्याचं कळतंय. दोन हजार सोळा साली कुरकुंभ इथे टाकलेल्या छाप्यात संबंधित व्यक्तीला पकडलं गेलं होतं. यावेळी साधारणतः साडेतीनशे किलोंचे अंमली पदार्थ जप्त झाले होते आणि संबंधित प्रकरणात तो कारागृहामध्ये शिक्षाही भोगत होता. इथे त्याची ओळख वैभव मानेशी आणि हैदर शेख या दोघांसोबत झाली आणि मग या ड्रग्ज रॅकेट प्रकरणाला सुरुवात झाली. तर पुण्यामधल्या आंतरराष्ट्रीय ड्रग्ज रॅकेटचं कनेक्शन हे पंजाब व्हाया इंग्लंड असल्याचं आता उघडकीस येत आहे. या ड्रग रॅकेटचा मास्टरमाइंड हा मूळचा पंजाब प्रांतातला असल्याचं कळतंय. दोन हजार सोळा साली पहिली छापेमारी झाली होती कुरकुंभ परिसरात, ज्याच कुरकुंभमध्ये आता परवाही छापेमारी करून मोठ्या संख्येनं ड्रग्ज हस्तगत झालं. तिथला ड्रग्जचा कारखानाच पोलिसांनी उघडकीस आणला. साडेतीनशे किलोचे अंमली पदार्थ दोन हजार सोळा साली जप्त झाले होते आणि या प्रकरणातला सध्याच्या प्रकरणातल्या मास्टरमाइंडला अटक झाली होती. मिकी घई आपल्याला अधिक माहिती देतात. मिकी, हे नवं कनेक्शन काय समोर आलंय, त्याच्याबद्दलची माहिती काय मिळते?
ज्ञानदा, जर आपण हे या संपूर्ण ड्रग रॅकेट प्रकरण प्रकरणात बघितलं तर सुरुवातीपासून आपण सांगत होतो की याच्यामध्ये इंटरनॅशनल इन्व्हॉल्वमेंट देखील आहे आणि ते आता हळूहळू स्पष्ट होताना दिसते. कारण जर आपण बघितलं तर ड्रग्स रॅकेटची व्याप्ती खूप मोठी आहे, हजारो कोट्यावधी रुपयांची उलाढाल या ठिकाणी होतीये आणि आपण जसं सांगतोय की विदेशातून ही कन्साइनमेंट देण्यात आलेली होती, जवळपास दोन हजार किलो एम डी हे विदेशात जाणार होती आणि यासाठी हे कन पूर्ण कन्साइनमेंट तयार होत होती. जर आपण बघितलं तर पुण्याहून अर्थात इथून एम डी ड्रग तयार होत होतं, दिल्लीला जात होतं आणि दिल्लीवरून पंजाब असं आणि पंजाबवरून थेट इंग्लंड, लंडन या ठिकाणी देखील हे पाठवलं जात होतं. यासाठी एक मास्टर माइंड जे आहेत ते पंजाबचं आहे, तो गेले काही वर्ष त्याच्या कुटुंबासह इंग्लंडमध्ये स्थायिक आहेत आणि ते बरेचदा भारतात देखील येत आलेला आहे आणि त्यांनीच ही कंपनी सेट या ठिकाणी करण्यासाठी फायनान्स देखील केलेलं होतं, हे देखील स्पष्ट झालेलं आहे. एवढंच काय तर याच्या अगोदर देखील तो पंजाबचा व्यक्ती ज्याच्यावर आता पोलिसांना संशय आहेत, मात्र पोलीस आता नाव सांगत नाहीयेत, त्याला दोन हजार सोळा साली पुणे अर्थात ड्रग्ज रॅकेट प्रकरणात त्याला अटक करण्यात आलेली होती आणि येरवडा जेलमध्ये त्यांनी शिक्षा देखील भोगलेली आहे आणि येरवडा जेलमध्ये शिक्षा भोगत असतानाच त्याची ओळख वैभव माने आणि त्याचबरोबर युवराज भुजबळ यांच्याशी झाली होती आणि त्यांनीच हा पूर्ण ड्रग्सचा रॅकेट कशा पद्धतीने चालवायचा आहे किंबहुना फॉर्म्युला काय असणार आहे आणि आम्ही तुम्हाला बाहेर आल्यानंतर भेटू आपण हा पूर्ण रॅकेट कशा पद्धतीने चालवून कुठं कुठं ड्रग्ज पोचवायचे यासाठी हा संपूर्ण प्लॅन येरवडा जेलमध्येच ठरवण्यात आलेला होता आणि त्यानंतर आता हा एक्झिक्यूट होतोय.
हो. हम्म.
खरं तर पोलिसांचं म्हणणं आहे की एक कन्साइनमेंट ऑलरेडी विदेशात गेलेलं आहे आणि हे दुसरं कन्साइनमेंटची त्यांची तयारी होती. त्यामुळं आता Pune Police आंची क्राईम ब्रांच टीम ही पंजाबच्या दिशेने देखील पोचलेली आहे. तिथे देखील याच्या कुटुंबाचा शोध घेतला जात आहे. मात्र प्राथमिक माहिती जी आता मिळालेली आहे त्याचं कुटुंब हे इंग्लंडमध्ये जाऊन स्थायिक आहे, तो इथं नाही.
हम्म.
त्यामुळं आता अशा पद्धतीने थेट इंग्लंडपर्यंत हे ड्रग्सचं रॅकेट पोचलेलं आहे, हे देखील आता Pune Police आंनी स्पष्ट केलेलं आहे.
बरोबर.
ज्ञानदा.
मिकी, धन्यवाद. वेळोवेळी ताजे अपडेट्स या प्रकरणासंदर्भातले जाणून घेत राहू.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.